राज्यावर असलेले अवकाळीचं संकट कायम आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान तयार झालंय. सततच्या ढगाळ वातावरणामुळे राज्यातील कमाल तापमानात चढ उतार पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून पडत असलेला अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये शेतींचं मोठं नुकसान झालंय. आजही राज्यावर अवकाळीचं संकट कायम आहे. बातमी सविस्तर जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यासह विदर्भात आज वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. या ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर उर्वरित राज्यात ढगाळ वातावरणासह उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. अवकाळी पावसाचं संकट लक्षात घेता नागरिकांनी आणि शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी आणि सतर्कता बाळगावी असं आवाहन हवामान खात्याकडून करण्यात आलंय. आज मध्य महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यांवर अवकाळीचं संकट आहे. मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड या जिल्ह्यात अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये देखील अवकाळी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. या सर्व जिल्ह्यांमध्ये वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याकडून या सर्व जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. तसंच सिंधुदुर्ग आणि हिंगोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. उर्वरित राज्यात अंशतः ढगाळ हवामान राहील, तर काही जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय. दरम्यान रविवारी चंद्रपूरमध्ये 42.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. चंद्रपूरमध्ये रविवारी देशातील सर्वात उच्चांकी तापमान होतं. त्या पाठोपाठ छत्रपती संभाजीनगर, नागपूर आणि वाशिममध्ये 41 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान राज्यातील तुमचा जिल्हा कोणता आहे आणि तुमच्या जिल्ह्यातील हवामानाची स्थिती कशी आहे कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. हीच बातमी जर तुम्ही इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती पाहत असाल तर HPN Marathi news या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.